U पासून सुरू होणारे शब्द. UGLY ugly म्हणजे कुरूप. ULCER ulcer म्हणजे व्रण. UMBRELLA umbrella म्हणजे छत्री. UMPIRE umpire म्हणजे पंच. UNCLE uncle म्हणजे काका किंवा मामा. UNDER under म्हणजे खाली. UNDERLINE underline म्हणजे अधोरेखित. UNDERSTAND understand म्हणजे समजणे. UNFOLD unfold म्हणजे घडी उलगडणे. UNIFORM uniform म्हणजे गणवेश. UNIT unit म्हणजे घटक किंवा भाग. UP up म्हणजे वर. UPON upon म्हणजे वर. UPPER upper म्हणजे वरचा. US अस म्हणजे आम्हाला. USE use म्हणजे उपयोग. USEFUL useful म्हणजे उपयुक्त. USELESS useless म्हणजे निरुपयोगी.